तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अन्वर शेट बैल व्यापारी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 17 डिसेंबर 2024 म्हणजेच मंगळवार. आज तुम्हाला मी संपूर्ण आदत फुलकरंट वासरांची मुलाखत या व्हिडिओच्या माध्यमातून दावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी वासरं तुम्हाला एकशे एक पाहायला भेटतील आणि आदत अजून त्याच्याऐवजी तुम्हाला आदत पास दोन दात जोड, चार दात जोड सर्व पाहायला भेटतील. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण ही जोडी दावली. ही जोडी बघा, दाताला चार चार दात वासरं आहे. दोघं दोघं वासरं दाताला चार चार आहे, शिंगडीला सारखे, वासरं एकदम सारखे आहे. गाड्या वखराला दोघं वासरं क्लिअर आहे. वासरांची गॅरंटी गरीबची बी राहणार आहे आणि वासरं कामाला पण एकदम ओके आहेत. वासरांची किंमत आपण सांगायला 75,000 रुपये सांगतोय. आपल्याला वासरं द्यायचे फायनल आणि फायनल 70,000 रुपयाला. व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे. 70,000 रुपये पण सांगायचे यांचे, व्यवहारात अजून कमी जास्त होणार आहे. वासरं खात्रीचे आणि एकदम सारखा शिक्का आहे. वासरं मागून पुढून तुम्हाला दावायचा प्रयत्न केलेला आहे. वासरं पहा तुम्ही किती ॲक्टिव्ह आहे आणि किती सुंदर आहे. पहा वासरं. अजून दोन वासरे, हे वासरं दोघं सहा सहा दात वासरे. हे पण गाड्या वखराला एकदम क्लिअर आहे. दाताला सहा सहा आहे. यांची पण गॅरंटी आपण गरीबची देणार आहे. कामाची पण गॅरंटी यांची राहणार आहे. वासरं एकदम मागून पुढून तुम्हाला हेही वासरं दावायचा प्रयत्न केलेला आहे. वासरं संपूर्ण पहा. यांच्यातले जे काही वासरं तुम्हाला आवडतील किंवा बैल आवडतील त्यांचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवा. आणि ज्यांना खरेदी करायचं असेल पहिले व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, मग आपल्याला कॉल करा. ज्यांना खरेदी करायची असेल तरच कॉल करा, उगाच कॉल करून डिस्टर्ब करू नका भावांनो. हे पहा, मागून पण दावायचा प्रयत्न केलेला आहे. आता हे वासरं तुम्ही पाहताय, हे दोघं दाताला चार चार आहे. हे पण वासरांची गॅरंटी गाड्या वखराची राहणार आहे. म्हणजे संपूर्ण माल आज जुपणीचा तुम्हाला दावायचा प्रयत्न केलेला आहे. सर्व वासरं जुपणीचे, तुमच्यासाठी काहीतरी नवीनच घेऊन येतो. हे वासरं पण पाहून घ्या तुम्ही. दाताला चार चार आहे. हे पण गाड्या वखराला चालू आहे. फक्त आणि फक्त 65,000 रुपयाला हे वासरं आपल्याला द्यायचे. आणि ह्याचे पहिले जे वासरं दावले त्यांची किंमत बोलण्यात राहून गेली. त्या वासरांची किंमत पण 70,000 रुपये फायनल आहे. यांचे 65,000 रुपये घ्यायचे शेतकऱ्याकडून फक्त. हे बी वासरं पाहू शकता, फक्त आणि फक्त 65,000 रुपये. सांगायला 75,000 रुपये. किमती आपल्याकडे एकदम योग्य आहे भाऊ.
पाहू शकता तुम्ही वासरं दाताला 4-4 गरीब आणि गाड्या वखराला क्लिअर. फक्त आणि फक्त 65,000 रुपये किंमत, 65,000 रुपये. ज्यांना काही घ्यायचे असतील स्क्रीनशॉट पाठवा आणि कॉल करा. हे 6-6 दात आहे, हे बी गाड्या वखरा क्लिअर आहे. यांचे पण 65,000 रुपये घ्यायचे शेतकऱ्याकडून फक्त. जे काही हे किंवा जे काही तुम्हाला पटले असतील त्यांचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा आणि कॉल करा. ज्यांना कोणाला पण घ्यायचे असतील तरच कॉल करा, उगाच कॉल करून परेशान करू नका भावांनो. हे पहा दाताला 6-6 यांची पण गॅरंटी देणार आहे आपण गाड्या वखराची. 65,000 रुपये घ्यायची शेतकऱ्याकडून फक्त. आता हे पहा, हे तुमचे स्क्रीनवर समोर पाहू राहिले, हे दोघं 4-4 दाते. सिंगल फोडून मागशाल तर सिंगल फोडून बी देऊ आणि जोड मागशाल तर जोड बी देऊ. जोड द्यायची 75,000 रुपयाला फायनल. फायनल म्हणजे <laughs> फायनलच किंमत नाही भावांनो, 70,000 रुपयाला देऊन देऊ फायनल. आहे दाताला 4-4 आहे, वासरं एकदम ॲक्टिव्ह आहे, शिंगडीला बी एकदम टोके आणि दिसायला बी एकदम ॲक्टिव्ह. 4-4 दाते दोघं, एक म्हैसूर आहे आणि एक धनगरी खिलार आहे. पाहू शकता वासरं. आता हे वासरं दोघं 2-2 दात वासरे. या वासरांची किंमत सांगायला 60,000 रुपये, 55,000 रुपयाला आपल्याला फायनल हे वासरं द्यायचे. हे वासरं दोघं गाड्या वखराला चालू आहे, दोन दातमध्ये गाड्या वखराला चालू. फक्त आणि फक्त 60,000 रुपये सांगायचे, 55,000 रुपये शेतकऱ्याकडून घ्यायचे फायनल आणि फायनल 55,000 रुपयाला हे वासरं दोघं द्यायचे. गाड्या वखराला क्लिअर आहे वासरं. हे जे काही आपण वासरं दावलेले आहे, इथून झुपून आपण देणार आहे. पहिले झुपून घ्यायचे खात्रीशीर, मग पैसे द्यायचे, मग खरेदी करायचे वासरं. पाहू शकता तुम्ही वासरं दोघं 2-2 दाते भावांनो. हा शिंगल आहे, 2 दाते, हा पण गाड्याला चालू आहे. याचे 35 सांगायचे, 27,000 रुपये फायनल घ्यायचे शेतकऱ्याकडून. 27,000 रुपये फायनल किंमत. दाताला 2 दात, सरळ आहे आता पायात एकदम. आदत वासरू आहे, वर्षभराचं वासरू आहे, वर्षाचं नसन 8-9 महिन्याचं वासरू फक्त आणि फक्त आदत आहे वासरू. याचे 30 सांगायचे, 25 फायनल घ्यायचे आपल्याला.
याचे 25 सांगायचे आणि 22 घ्यायचे. आपण आदत आहे वासरू, एक नंबर आहे वासरू, आता पायात सरळ आहे आणि एकदम ॲक्टिव्ह. 22,000 रुपये किंमत आहे फक्त. 20ला देऊन देऊ फायनल. फायनल किंमत 20,000 रुपये याची. पाहू शकता तुम्ही वासरू एकदम ॲक्टिव्ह. या वासराचे 22,000 रुपये सांगायचे आणि फायनल 18,000 रुपये घ्यायचे. पहा वासरू, फक्त आणि फक्त 7 महिन्याचा वासरू आहे. आता पाय सरळ आणि करंट आहे वासराला एकदम. 18,000 रुपयाला फायनल. एक नंबर वासरू, शर्यती कामासाठी लागणारा पुढं तयार होणारा वासरू पाहू शकता. 18,000 रुपये फक्त. याचे 25,000 रुपये सांगायचे, 22,000 रुपयाला द्यायचा फायनल. आपण आता ते 8-8.5 महिन्याचा आहे. गाडीत जाम झालेला आहे वासरू, त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसतोय भरेल पुरेल. आदत आहे वासरू, 22,000 रुपये किंमत आहे वासराची. ज्यांना काही कोणताही वासरू खरेदी करायचं असेल तर आपल्याला स्क्रीनशॉट पाठवा आणि त्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. ज्यांना घ्यायचे असेल तरच कॉल करा भावांनो. या वासराचे 25,000 रुपये 23ला देऊन द्यायचं आहे फायनल. पाहू शकता वासरू, क्वालिटीचं वासरू आहे आणि एकच नंबर आहे, करंट आहे वासराला. पहा, 8 महिन्याचं वासरू नाही, 7 महिन्याचं वासरू आहे फक्त आणि फक्त. पहा वासरू, क्वालिटी एकदम, करंट बी वासराला. 17,000 रुपये फायनल किंमत. सांगायची किंमत 25, 17,000 रुपये फायनल किंमत घ्यायची शेतकऱ्याकडून. एकदम ॲक्टिव्ह, दिसायला बी क्यूट आणि करंट. हातापाया सरळ, शिंगडीला एकदम गोड, दिसायला बी एकदम ॲक्टिव्ह.
ज्यांना खरेदी करायची असतील स्क्रीनशॉट मारा आणि व्हिजिट करा. पहा करंटचं वासरू. या वासरूला मोकाट करंट आहे भावांनो, सापडत नाही वासरू हातातून सुटल्यावर. शक्यतो सुटनच तो वासरू आत्ता. पहा वासराला करंट आता. सुटला, नाही सापडत तो हातात. हा दुसरा वासरू आहे, तो जो सुटला होता त्याचे फायनल 30,000 रुपये घ्यायचे आणि याचे 25,000 रुपये फायनल. हा बी करंट वासरू आहे. पहा, आकडी नाही ठेवत खाली वासरू. हे पहा पांढरा मथुर, एकदम करंटचा वासरू आहे. साधा ते फक्त वासरू, गाडीतला वासरू आहे. शर्यतीसाठी एकदम चपळ राहील. ज्यांना काही खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. वासरू पहा, सफेद म्हैसूर, मथुरची कार्बन कॉपी, सेम मथुर आहे, फक्त मथुर ब्लॅक आहे, हा व्हाईट. पांढरा म्हैसुरी, सफेद मथुर, चार दात आहे, सहा दात करतोय. करंटचा वासरू आहे, शर्यतीसाठी एक नंबर राहील, चपळ आहे आणि आकडी ठेवतो आणि अंगात चपळपणा, काबड नाही आहे, हातापायात बी सरळ, लांबे शरीरचा आहे, एक नंबर वस्तू आहे, चपळपणा लई अंगी. ज्यांना काही वासरं पटले असतील तर स्क्रीनशॉट मारा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा. धन्यवाद मंडळी, बाय बाय.